नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार आहे फेण्या, तांदळाच्या पिठाच्या फेण्या. आपल्याला जात्यावरती दळण दळायचं आहे, त्याच्यानंतर फेण्या बनवायच्या आहेत. तुम्हाला दाखवते, चला तर जाऊया. बघा इकडे आई दळण काढायसाठी साडी अंथरत आहे.
बोलता नाही ना.
ह्या बघा फेण्यांसाठी आपले तांदूळ धुवून उमलत टाकलेले आहेत दोन तीन दिवस, तीन दिवस झाले कुसवलेले तांदूळ. हा बघा जाता आणलेला आहे, इथे मांडून घ्यायचं. तीन दिवस भिजत टाकलेले तांदूळ, त्याच्यानंतर सुकत टाकून आता दळायचे आहेत आपल्याला.
हा कुठं बसते का हा बसते.
फुलं बघा किती आली मखमलनीची.
जवळ
आपल्याला जात्यावरती दळण काढायचं आहे. आता दळून रामफल बघा इथे दोन आहेत, इकडे आहेत, ते बघा, हे बघा इकडे पण झालेत भरपूर रामफल झालेत. पण ते माकडे येतात तर माकडे सर्व रामफल वगैरे पाडतात, काय ठेवत नाही. ते बघा त्या साईडला दलायची पण सुरुवात झाली. दळण आता जास्त जात्यावरती कोण काढत नाही, आता चक्की निघाली तर चक्कीमध्ये दळून आणताय. आपल्याला जात्यावरती आपल्याला जात्यावरती दळण काढायचं आहे. जुन्या आठवणी ताज्या करायच्या आहे, कारण हे सर्व आता बघायला नाही भेटत. हे बघा पीठ पण पडायची सुरुवात झाली, एकदम बारीक दळण येतं. इकडे आई आणि आजी बसल्यात दळायला.
थोडे थोडे करून जात्यामध्ये थोडे थोडे घ तांदूळ टाकायचे, मग बारीक पीठ होतं.
खुटा ठोकायचा हो.
नाही ह्याला आहे ना.
हलवते ना मग वडते.
भरपूर वर्ष वापरलेलं पण नाही ना.
हम्म. पडल काय काय पडल तर काय? हम्म.
हा बसला ना,
हम्म.
हा लय वाकडा.
बस आहे. हा बघ वाकडा आहे.
एकदा काढाय पाहिजे गाठ. कुठं हलत नाही ना हा.
ना लोखंडी आहे.
हात खुटा धर, हात धर गो, आता वडल हा होईल.
हा नाही खोटा नाही धरत. हात काढ.
सरळ मागा हा चिमट.
झाले आपले दलून पण.
वा. तांदूळ पण भाजून देईन, तांदळाचं लाडू कराय मदत करीन तुला ना काय का.
हो
पहिला चवाळ असायचा,
आता पण होईल तर काय आता पण करतो कोण, नारियल विरियल किती असतात.
चवाळ कराय पाहिजे आपल्याला.
जात असा नेसार आहे.
तुला वापर नको लोकांच्या इथं कशाला जायचा. हा
हो, आपलं आहे ना.
हो, पाटा पण आहे खोपलीवर, आणतो कोण तो पाटा पाटा.
हा कुठं त्यांच्या हातचा बघ.
कलरिंग फेण्या बनवायच्या आहे. पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तीळ टाकलेले आहेत, तेल आणि बघा इकडे कलरिंग आपल्याला फेण्या बनवायच्या आहेत. हा बघा इकडे ग्रीन कलर, व्हाईट कलर आणि येलो कलर, आपल्याला तीन प्रकारच्या फेण्या बनवायच्या आहेत. आपल्याला फेण्यांसाठी पाणी बॉईल करून घ्यायचं आहे.
थांब इथं काढून.
बघा इकडे फेण्या पण रेडी झाल्या. हे बघा किती झाल्या पटापट, मस्त एकदम. प्लेट असा सुक्या कपड्याने पुसून घ्यायचा.
मला लाव प्रियंका. ए
हे बघा एक एक चमच घ्यायचा, चार ठेवता ना, आणि असं गोल फिरवायचं.
हो
सुई कुठे ठेवली? हे बघा आपल्या फेण्या एकदम तयार आहे. हे बघा सुई घेतलाय, सुईने काढून घ्यायचं.
जाड होत आहे.
हो दे थंड, थंड हो दे.
नाही जाड होत आहे.
नाही बरोबर आहे, अशाच पाहिजे. हे बघा आपल्या काढून झालेल्या आहेत आणि तिकडे आईने ठेवलेल्या आहेत.
मग भरपूर पाण्यात फोरं होतात, फोरं जातात. चावलं फुकट टाकलं ना मग मस्त.
हे बघा, आपल्याला फेण्या सुकत टाकायच्या आहेत. एक दोन तासामध्ये एकदम सुकतील फेण्या आपल्या. लग्नाच्या असं बनवतात ना.
हम्म.
सुई मग कुठे ठेवली?
हे घे.
आता लग्नांची सुरुवात होईल फेण्यांची वगैरे.
हो, फेण्या बनवायची.
हम्म.
ह्याच्यात मध्ये थोडा लाल कलर टाकायला पाहिजे. सफेद पिया जास्त नाही झाल्या.
एक दुसरा हे आहे पीठ
त्याचा नाही होणार ना?
होते होते.
हा होतोय.
हो,
हो हो, थोडासा बघ भिजवून काय सुकट टाक झाला बघ. तेल नाही ते.
मी टाकून येते. हा,
फाटी जाम हे झालेत. ए पोपट, ए पोपट, मिठू.
ए चुप.
ए हे बघ.
कोण आला?
बसेल कलर. वाईट पाचल वेळा काय.
काय?
टब, जाली, घमेल, बाल्टी, बकेट, सुपा, डिसा, बसाचा पाट, स्टँड, कांदा बटाटे का नको.
नको.
पाणी टोपातला.
आता आजी आल्या सुकट टाकायला.
आई प्रत्येक ह्याला असतेच. आय माऊली, आय माऊली.
गरगरीत त्या काय.
नाही प्रियंका, या शेकल्या नाही.
हम्म.
त्या जाऊन दे.
नाही तर परत ठेवा.
नको. आता नाही होणार परत, जाऊन दे त्या.
शेकून द्यायचे हो जाम.
आ नाही, त्याच्या खाली इस्तर आहे.
ह्या मस्त झाल्यात.
शेकायला पाहिजे होत्या ह्या, मस्त झाल्या असत्या हो ह्या पण.
हम्म.
कशा निघतील आता त्या.
तो एकच प्लेट आपला फेल गेला.
हा.
पाण्यात टाका.
आज नको.
मग आज नको.
बघा आपल्या फेण्या झाल्या पूर्ण. हे शेवटची आहे. हे बघा पीठ पण संपला.
हे बघ.
हम्म, मस्त पातळ एकदम.
तो ये पेकली येतो घेऊन. आमचा काढलास फोटो.
हे बघा टाकल्या टाकल्या मस्त फुलते आपली फेन. हे बघा आपल्या कलरिंग फेणे एकदम रेडी झालेले आहेत. मस्त एकदम खाण्यासाठी एकदम भारी. चला तर मंडळी, कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. अशा तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. चला तर टाटा बाय बाय.